दरम्यान काय बदल करण्यात आलेला आहे पाहूयात. यापूर्वी नरिमन पॉइंट ते कफ परेड असा मार्ग होता, मात्र यामुळे मच्छीमारी व्यवसायावर परिणाम होण्याची शक्यता होती, म्हणून नरिमन पॉइंट ते कफ परेड मार्ग रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कोळी बांधवांना त्रास होऊ नये म्हणून हा नवीन मार्ग ठरवला गेलाय. नवा मार्ग समुद्रामधून न जाता किनाऱ्यावरून जाणार आहे. नरिमन पॉइंटच्या NCPA पासून सुरू होणारा पूल कुलाबा फायर स्टेशन पर्यंत जाणार आहे. या रस्त्याला लागून मत्स्यालय विकसित केलं जाणार. पुलाला एकूण 4 लेन असणार. 2 लेन नरिमन पॉइंट आणि 2 लेन कुलाबाकडे जाणाऱ्या वाहनांसाठी असतील. मुंबईमधील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी हा पूल महत्त्वाचा ठरणार आहे. या सागरी सेतूमुळे कुलाबा भागातील वाहतूक कोंडी फुटणार. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, कुलाबा ते नरिमन पॉइंट सागरी सेतूचा मार्ग आता मोकळा करण्यात आलेला आहे. त्या संदर्भाचा निर्णय हा मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत झालाय. या संदर्भातली अधिक माहिती.
जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर कुलाबा ते नरिमन पॉइंट हा सागरी सेतूचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांच्या या बैठकीत हा संपूर्ण निर्णय झालेला आहे. कोळी बांधवांना त्रास होऊ नये यासाठी या संपूर्ण मार्ग जो आहे तो बदलण्यात आलेला आहे.
जी
यापूर्वी नरिमन पॉइंट ते कफ परेड असा पुलाचा मार्ग होता, मात्र आता समुद्रामधून जाणारा हाच मार्ग समुद्र किनाऱ्यावरून जाणार आहे आणि वाहतूक कोंडी फोडण्यासाठी हा जो मार्ग आहे तो गेम चेंजिंग ठरणार आहे. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक असते आणि या वाहतुकीला शह देण्यासाठी या मार्गाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे.
जी जी
पर्यटनासाठी चालना मिळावी आणि मुंबईकरांसाठी मनोरंजनाची संधी उपलब्ध होण्यासाठी त्या ठिकाणी अनेक पर्यटन स्थळं, मत्स्यालय वगैरे उभा करण्यात येणार आहे, जेणेकरून तिथल्या कोळी बांधवांना रोजगार देखील प्राप्त होईल.
जी
जान्हवी.
जी अगदीच. धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.